हे बघा, Sheti maze daiwat YouTube चॅनलवाले आलेले आहेत माहेराहून. किती दिवस होते माहेराला?
In the title.
Devyani, किती ड्रेस आणले?
तू घ्या लागली मला, तू घ्या लागली मग मी आणलीच नाही.
मी नाही, मामाच्या घरून किती आणले? किती किती आणले? हा, आमच्या घरामध्ये किती युट्यूबर आहेत वहिनी सांगा.
एकच चांगला युट्यूबर आहे आमच्या घरात.
अहो, सर्व सांगायचं असतंय. किती चांगले किती आहेत? One two three four.
चार.
आणि ह्या नंदाताई येत ना, ह्या तुमच्या ननंदबाई आपण चॅनल चालू करणार आहेत है ना?
त्यांचं सुरू आहे त्यांचा प्रयत्न आता जाईल.
<laughs>
चॅनल उघडलेलं आहे.
हे बघा, या नंद या ननंदबाई मोठ्या, ओळख करून द्या ना बहिणी ननंदबाईशी.
तुम्ही व्हिडिओ टाका फक्त.
अहो व्हिडिओ अहो, तुमचंच चालू इथं रेकॉर्ड, तुमचाच कॅमेरा इथं. ननंदबाईशी ओळख करून द्या पटापट.
हे आमच्या मोठ्या ताई आहेत, मेकअपला असतात.
हम्म. हा.
मग चॅनल गिनलचं नाव सांगू नको बरं.
<laughs>
ह्यो व्हिडिओ याचा व्हायरल होऊ राहिला तो दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा.
कशाचा
हे सगळं टाकते का?
किती गेलं?
ए ह्या
आणि या कोणता?
व्हायरल वर आहे ते लक्ष्मीपूजनचा.
बाई त्या पैठणला असतात आणि या एक
कॅमेराच्या पाठीमागे त्या कोण आहेत? छोट्या ननंदबाई.
ते मुंबईला असतात.
माझी ओळख मीच करून देते. ही आहे मी छोटी ननंदबाई, <laughs> लाडकी ननंदबाई आहे ना. आता वहिनीचं चॅनल मी घेऊन टाकणार आहे.
हा चालतं मग, तेवढं टेन्शन कमी.
हो, वहिनीचं चॅनल थंबनेल वरती टाकायचं वहिनी. वही ननंदबाई आल्या आणि माझं चॅनल सोडून घेतलं बाबा आहेत.
काय व कोणता व एक तर नाही जाईल
आता सांग.
बाराशे.
आमचं काय चालू झालं?
लय मागे बरं.
आम्ही दिवाळीमध्ये एन्जॉय करायला आलेले तर काय चाललं वहिनी आपलं? काय करतो आपण सांगा बेटा पट पट.
आंधळी कोशिंबीर.
आंधळी कोशिंबीर खेळतो आणि तुम्हाला पण दाखवतो किती मज्जा येते.
Bye bye.
तुम्ही पण असे एकत्र येता आता दिवाळीमध्ये, सणामध्ये किंवा असं कधी फॅमिलीमध्ये एकत्र येत असाल ना तर असं एन्जॉय करून बघा. मोबाईल साईडला ठेवा, रूम मध्ये राहत असतील असं तर ते वेगळं करा, पण एकदा तरी असं जॉईंट फॅमिलीमध्ये जर असाल किंवा तुमच्या सगळे नातेवाईक एकत्र आले ना सगळ्या, तर तेव्हा तुम्ही असा गेम खेळून बघा, एवढं भन्नाट मजा येते ना, खूप जास्त आहे ना वहिनी?
खूप मजा येते, खूप म खूप छान असं एन्जॉय सुद्धा होतो. तर चला मग आता
तुझे डोळे खराब होईल.
चला, चला, अरे वा.
इकडे ए, सरळ खेळायचं तर खेळ.
कमी बांधा त्याला.
हा.
ए, तिला नका बांधू, डोळ्याचं ऑपरेशन करणं लागेल.
चितून घ्या ना,
रुमाल बी मोठा, एवढा मोठा घेऊन आले भैया तिकडं.
हे.
चितून घ्या ना बा.
वाचून चार.
जिता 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 द्या ना पटकन एक.
ऐ येणार आहे.
ऐ टाइमपास.
ए घे ना.
तू राहू दे, तू सुटेले.
व्हिडिओ. ए मी बांधते ना तू.
आम्ही
हा, डोळ्यातून खालून पाहिजे असं कर ना.
नाका दाखवा दाबतो का काय?
गीता मावशी रिस्क घेऊन स्वतः राज्य द्यायला लागली.
हे याच्यापेक्षा मजबूत आहे तिथं बाई.
बाबू, नेक्स्ट टाइम पासून फ्रँकी भेटणार नाही खायले.
मग कॅमेरा जवळ नाही येत त्या बहिणीच्या.
नाही मला याच्यापेक्षा
ए, दाबू नको इतकं.
बस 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 बस.
ए थांब,
सांगितलं सांगितलं मी कॅमेरा सांगितलं.
नाही, मला सांगू दे.
मी सांगितलं ना.
हा थांब, मी नेते तुला.
गाईस, इथं इथं
ऐ माझी मी इकडे घ्यायला लागले आणि म्हणते की नाही.
ऐक ऐक ना, मा- माझ्यावरती राज्य आलेलं आहे. आता मी राज्य देते. जर या लोकांनी कोणी चिटिंग केलं ना तर तुम्ही सांग कसं खेळायचं पण.
ऐ थांब ना. घुमा मी पकडलं का नाही?
घुमवा तिला, घुमवा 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 तिला, घुमवा घुमवा तिला,
ऐ थांब ना.
घुमवत राहिलं ना.
ऐ थांब, ऐ किती मटणाची.
घुमवा.
ऐ,
वय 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 वय.
मारायला.
ऐ, किती.
अगोदरच हसायला येतं आमच्या वहिनीला.
थांब थांब.
अजी थांबा ना.
झाली का तयारी?
बोला,
आवरा पटापट.
काय चाललं आता? वहिनी माहेराहून आल्यापासून बसलेला आहे का जराशा पाच मिनिटं पण नाही ना?
नाही हो, बसले तुमच्यासोबत.
हा मस्त मजा आली ना खेळायला.
खेळायला आले ना नाही आपल्यासोबत खेळायला?
आता आम्ही मस्त खेळणं झालं सगळं. इतका पाऊस पडला आज आमच्या इकडं, खूप जास्त पाऊस पडला ना वर्षाताई? का ए वर्षाताई, खूप पाऊस पडला ना आपल्या इकडं?
हा. हम्म.
आता माणसांचे सर्व मुलांचे जेवण झाले, आता इथे आम्ही जेवायला बसलेलो आहे. हे फेमस काय?
पाहुण्यासाठी बनवलं जेवण, पाहुण्याच्या आवडीचं जेवण बनवलं.
हा
ही चटणी चटणी भेद्राची चटणी.
साधंच आहे. वरण भात, ठेचा, भेजा चटणी.
हिच्यावर लाव. ही चटणी मला खूप आवडती म्हणून माझ्या भाऊजाईनं माझ्यासाठी स्पेशल बनवली.
ही या चटणीची रे रेसिपी तुम्ही शेअर पण केली होती आपल्या युट्यूब चॅनलला,
हा, व्हिडिओ टाकेल त्यात.
माझ्याकडे दाखवून जसं.
शेती माझ्या
ही चटणी ही माझ्यासाठी स्पेशल बनवली माझ्या भाऊजाईने.
चटणी कशाची बनवली पण?
बेदराची, छोटे छोटे टमाटे असतात ना त्याची चटणी. नाही का एखादं दाखवायला?
डाळीची.
ते भात घ्यायचा होता.
माझ्या आईचं काही वेगळं चालू असतंय तिकडं.
जास्त
तर मंडळी आता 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 आपल्याला जेवण करून घ्यायची आहे की नाही? मग बसतो जरा इथे बघा, सर्वांना जेवायचंय.
जास्त भातावाली, जास्त भातावाली दिले का?
मला पण दाखवा जरा.
मम्मी इतकं पतलं नव्हती मला या
मला घ्या.
तर हे आमच्या लहान ननंदबाई आहेत, तिकडे राहतात त्या मुंबई.
जेवण करायची मजा झाली. आम्हीच मीच आज बहिणीचा पूर्ण व्हिडिओ शूट मीच केलेलं आहे पूर्ण, जेवढ्या पण या व्हिडिओमध्ये क्लिप आहेत त्या.
यांच्याकडे दिलं ते सध्या काम, कारण की हे सर घरातले काम गेम
हो हो, काम करत नाही असं वाटतं त्यांच्या त्याला तर. बाय.
व्हिडिओ काय बनवणं होऊ नाही राहिला.
माझं म्हणा आमच्या नंतर त्याला काही इंटरेस्ट नाही, झोपायचंच काम.
आणि या ननंदबाई आता सध्या अं, थोडे आजारी आहेत, तर बघा तब्येत किती खराब झाली.
ती प्लेट दे ग इकडं.
घ्या मग आता जेवण करून.
हा.
द्या कुठली पास ना आम्हाला तर.
प्लेट दे.
जरा
हा हे बघ टमाटर आलं छोट.
हम्म.
ती प्लेट दे.
बाई लय मोठी पोळी वाढली एवढी.
ते ठेचा घे इकडं.
ठीक आहे,
काय दे ना.
आचार्याची आजची पोळी.
करा बंद. हे बघा मस्त ताट लावलेलं आहे हा इथे आमच्या वहिनीनी, आणि प्रत्येक जणांना लावलंय. पण स्वतःच फेमस ताट आहे. लग्न झाल्यापासून सतरा सोळा सतरा वर्ष झाले वहिनीचं हेच ताट आहे.
हेच आवडत.
<laughs> असं समजू नका की आमच्या वहिनीला सासरवास आहे म्हणून असं ताट भेटते का नाही, त्यांचं फेमस ताट आहे, फेमस <laughs> आहे ना.
हेच ताटात जेवायला आवडतं.
आणि वहिनीचं एवढं झिरो फिगरचं राज पण आहे, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच समजेलच. हा <laughs>
बाकी जेवण.
कस का झाला हो स्वयंपाक?
एक नंबर चटणी तर नक्कीच करून बघा. वहिनी, जे चटणीची रेसिपी आहे ना आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा त्याची लिंक. हा, म्हणजे कोणाला लागली तर करू शकतो त्याची.
ठीक आहे.
एकदम भारी चटणी आहे.
कस का झाला नंदाताई स्वयंपाक?
झालं जेवण.
आमच्या नंदाताईचं जेवण तर एकदम फास्ट आहे. सगळ्याचे जेवण होतील आणि माझं जेवण
सगळ्यात लेट.
सगळ्याचे जेवण होतील आणि झोपायला पण जातील, तरी पण चालूच राहणार आहे.
एक घास बत्तीस वेळा चावतील मग. त्याच्यानं
तर
आई
तिच्या अंगावर
बघा
बोल काहीतरी.
माव
आई बोलत जाण्याच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही
आई आणि
बोलवा. तुमच्या वहिनीला सपोर्ट करा.
माझी लहान भाऊजाई, तिला सपोर्ट करा, तिचे व्हिडिओ शेअर करत जा आणि तिच्या व्हिडिओला लाईक करत जा.
माझी मोठी वा.
Like subscribe.
बघा याच ननंदबाईंचा मला खूप असा सपोर्ट आहे.
असं आमचं नाही.
नाही हो, पण खरोखर
पण मी खरं सांगते की म्हणजे एक यूट्यूब चॅनल चालवणं सोपी गोष्ट नाही. एक शेतकरी आहेत त्या आणि म्हणजे त्यांना घर घरातले आवरून दिवसभर शेतात राबावं लागतं, सगळं करावं लागतं.
तिला खूप मेहनत घ्यावं लागते.
त्याच्यामध्ये एडिटिंग करणं, रोजचं व्हिडिओ शूट करणं, कंटेंट शोधणं अजिबात सोपी गोष्ट नाही आहे.
तिची तब्येत इतकी खराब झाली.
तब्येत तर एकदम ब्रॉड आहे, म्हणजे त्या खूपच बारीक आहेत आणि एवढं काम आहे ना, शेतकरी लोकांना किती कामं असतात हे आपल्याला काय वेगळं सांगायची गरज नाही आहे.
रिटायरमेंट घेतलं.
त्यांची मेहनत आहे, त्यांना माहिती आहे. व्हिडिओ जसं जमतील तसं ते अजून खूप काही शिकायचं आहे त्यांना यूट्यूबमध्ये येऊन. ठीक आहे, तर तुम्हाला वाटत असेल की बोर व्हायचं असं नाही आहे. प्रत्येक व्हिडिओ त्या थोडी तरी माहिती सांगतातच, म्हणजे कामाचं चॅनल आहे काय असं असं नाही आहे, कामाचं आहे. तुम्हाला शेतीच्या बद्दल खूप काही अशी माहिती, कारण की त्यांचं सतरा वर्षाचं नॉलेज आहे त्यांना शेतीचं.
भजे खा.
त्यांचं मिस्टर शेती म्हणजे माझा भाऊ शेतकरी असल्यामुळे, आणि प्लस माझ्या बाबांना म्हणजे पहिल्यापासून शेतीचं खूप खूप नॉलेज, पुरस्कार भेटलेला आहे.
आणि माझ्या बाबाला उत्कृष्ट शेतकरी म्हणून पुरस्कार भेटलेला आहे.
तर माझ्या बाबांना शेतीचं खूप जास्त नॉलेज आहे ना, तर ते वहिनीने खूप चांगल्या पद्धतीने त्याच्या बाबांकडनं म्हणजे त्यांच्या सासऱ्यांकडनं शिकून घेतलेलं आहे.
हम्म. कधी भेटलं
म्हणून शेतीचं तुम्हाला खूप चांगली माहिती पण भेटणार. प्लस वहिनीची एवढी मेहनत आहे ना, जर तुम्ही बघत असाल की हा ठीक आहे एवढं एवढं कॅमेरा, तसं नाहीये, खूप एडिटिंग असते त्याची. ते नाही,
इतकी झडती घेतली काय ना.
तसं नाही आहे म्हणजे. तर तुम्ही ना प्लीज माझ्या वहिनीला, मला तुम्ही कुठेतरी गीता स्पेशल चॅनलमध्ये जर बघितलं असेल तर मी आज तुम्हाला सांगते की प्लीज माझ्या वहिनीला सपोर्ट करा. माझी वहिनी म्हणून नाही, पण एक युट्यूबर म्हणून त्या खूप मेहनत घेतात आणि त्यांनाही त्यांच्या पायावरती उभं राहणं हे प्रत्येक लेडीचं स्वप्न असतं. त्या पण तसंच करतात, त्यांना काही घरामध्ये अशी कमी नाही आहे, पण त्यांना करायचं आहे. तर प्लीज तुमचा आपला आपल्या सर्वांचा आपल्या सर्वांचा सपोर्ट असल्याशिवाय कोणतीच कोणीच पुढे जाऊ शकत नाही.
मला शेतातले व्हिडिओ टाकायला एक आवड आहे.
तर तुम्हाला चांगले कंटेंट, कॉमेडी सगळ्या काही व्हिडिओमध्ये आपलं असतंच, असं काही नाही आहे. तर सपोर्ट करा, एवढंच मला पण बोलायचं आहे आणि हिला पण बोलायचं आहे, तिला पण बोलायचं आहे, सगळ्यांच्या तर्फे मी बोलली आज. तर नक्कीच सपोर्ट करा.
तर बघा, माझ्या ननंदबाईनं किती छान तुम्हाला सांगितलं, तर नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा.
हा. आणि असा हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतो आता. ठीक आहे, आम्ही आता मस्त जेवण बिवण करतो, एन्जॉय चालू आहे आमच्या. माहेराला आलोय. आमच्या वहिनी एवढ्या गोड आहेत म्हटल्यावर काय, माहेराला
प्रेमळ आहे, खूप मायाळू आहेत
हं.
यायची आवडच असते वेगळीच.
त्या. वा वा.
ठीक आहे.
दाखव म्हटल्या.
हां, दाखव.
आणि ही सासूबाई व्हिडिओ मध्ये मस्त नसतात, पण मागून कॅमेरा बरोबर पकडतात सासूबाई तुमच्या.
त्यांचा बी खूप सपोर्ट आहे मला.
हो हो हो, तू पण इकडे चालेल.
हं.